मृद व जलसंधारणाच्या जनजागृतीसाठी काढणार पाणलोट यात्रा, मंत्री संजय राठोड यांची माहिती. माती आणि पाणी या दोन महत्त्वाच्या घटकांशी निगडीत असलेल्या मृद व जलसंधारण विभागाअंतर्गत जलसंवर्धनाच्या जनजागृतीसाठी नवीन वर्षात पाणलोट रथयात्रा काढण्यात येणार आहे. ही यात्रा जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात संपूर्ण राज्यात फिरणार असल्याची माहिती मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. ते आज या ठिकाणी आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. शेती, सिंचन या दृष्टीने मृद व जलसंधारण विभागात अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यात असलेले छोटे तलाव व पूर्व विदर्भातील मामा तलाव या विभागाच्या मालकीचे आहेत. या तलावांतील गाळ उपसा, खोलीकरण करून त्यांची सिंचन क्षमता वाढवण्यात येणार आहे. पाणलोट विकास कार्यक्रमाअंतर्गत नाला सरळीकरण, खोलीकरण, कालवा, पाटसऱ्या दुरुस्ती करण्यात येणार आहेत. नव्याने कालवे निर्मिती पाईप टाकून करण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय होणार नाही व शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचवण्याचा आमच्या विभागाचा प्रयत्न राहील, असे नामदार संजय राठोड यांनी सांगितले. मृद व जलसंधारण विभाग पाणलोट क्षेत्रात काम करणाऱ्या विविध संस्था, व्यक्तींची मदत घेऊन विकासात्मक उपक्रम राबवणार असल्याचं त्यांनी सांगितले. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्यासह नाम पाणी फाउंडेशन, नाम फाउंडेशन, अण्णा हजारे, पोपटराव पवार आदींचे सहकार्य मिळणार असल्याचं त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 दिवसांचा विकास कार्यक्रम जाहीर केलाय. मृद व जलसंधारण विभागही 100 दिवसांत राज्यात अनेक उपक्रम व योजना राबवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. याची सुरुवात मंगळवारी मंत्रालयात राज्यातील विविध संस्थांची बैठक घेऊन यांच्याकडून सूचना मागून करण्यात आली आहे. त्यामुळे मृद व जलसंधारण विभागही लवकरच इतर विभागांप्रमाणे वैशिष्ट्यपूर्ण कामांसाठी ओळखला जाईल, असेही ते म्हणाले. राज्यात लवकरच जलयुक्त शिवार टप्पा 2 सुरू करण्यात येणार आहे, असे ते म्हणाले असून गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेतून शेतकऱ्यांना जवळच्या धरण व तलावातील गाळ शेतात टाकण्यासाठी प्रोत्साहन दिले जाणार असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. जलसंवर्धनाच्या जनजागृतीसाठी शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी चित्रकला, निबंध आदी स्पर्धांचे आयोजनही केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मृद व जलसंधारण विभागाच्या वतीने 50च्या वर क्षेत्रात विकास कामे करता येतात. आदर्श गाव, बचत गट, सिंचन विकास, पडीक जमीन विकास अशा अनेक क्षेत्रात काम करून या विभागाला नावलौकिक मिळवून देऊ, असे यावेळी मंत्री संजय राठोड यांनी सांगितलंय. पत्रकार परिषदेत शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगणवार, जिल्हा प्रमुख श्रीधर मोहोड, पराग पिंगळे आदी उपस्थित होते.